एकला रुद्रा शिवा, दोनला सुटला सिद्धेश्वर केसरी मैदानातील पहिला सेमी सुटला आणि त्यातला एक बा दोन परत तासात आला. बाकीच्या गाड्या पाहतायत आठ आणि आठ जणांमध्ये सुंदर असे लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. पड्याल म्हातारा पळत आहे, त्याच्या पड्याल तिकडा पक्ष आहे, इकडं सुंदर अशी गाडी पळते बालाची आणि शेवटच्या क्षणाला, कारण पुढच्या रानात पाय खवलं होतं, परंतु सेमीला त्यानं खरोखर लढत दिली. पड्याल होता यवतचा अण्णा आणि अड्याल होता नेवरीचा बालाजी डवा. दोघांच्यात काटा किर्र लढत झाली. कोण झालं फायनलला पात्र? क्वार्टर फायनल पळवायची नाही ना? हा.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी नील गणेश जगताप पंधरा, हिंद केसरी रायबा ग्रुप पंधरे, विघ्नहर्ता मंडप डेकोरेटर्स पंधरा या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. बराच वेळ घेतला दुसऱ्या सेमीना आणि गाड्या सुटल्या. सिद्धेश्वर केसरी मैदानातील दुसरा सेमी सुटला.
हिंद केसरी असाच निकाल या ठिकाणी घेतला होता. असा मूर्ती लहान कीर्तिमान सोन्या ड्रायव्हर निंबूचा निकाल पंच व्यवस्थित बघायचा आहे आणि निकाल द्यायचा आहे.
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी जय बाळूमामा प्रसन्न बंटी डॉक्टर खेड, मल्हार फॅन्स क्लब खेड यांचा आदत किंग येडा काडतूस या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
तिसरा सेमी या मैदानातील सुटण्यासाठी सज्ज होतो आणि गाड्या सुटल्या. सेमी फायनल तीन सुटला.
दोघांच्यात लढत झाली. पड्याल होता कॅप्टन सुंदर आणि त्याच्या पड्याल होता वादळ आणि परशा. कोण झालं फायनलला पात्र आणि कोण झालं क्वार्टर फायनलला पात्र?
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी लक्षा भुंगा फॅन्स क्लब वाघोली पुणे, खंडेराय प्रसन्न शिवज्ञा नितीन पाडळे, राजवीर रोहित खैरे या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. अ हलगी
सुटला. भव्य दिव्य अशा सिद्धेश्वर केसरी मैदानातील सेमी चार पळतोय. चार मध्ये चिली पिल्यांचा खेळ चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पर्याय सुंदर अशी गाडी पळते आणि शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली?
मलिंगा आणि पंधरेकरांची रायफल आड्याल होते कळमकर आणि त्याच्या आड्याल होते टाकळीकर. लढत झाली, लढतीचा निकाल गेला पंचांकडे. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न रोहित चांगण सासकल या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला.
सासकल.
सुटला सुटला सिद्धेश्वर केसरी मैदानातील सेमी पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालली. कोण होणार फायनल आणि कोण होणार क्वार्टर फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. पड्याल पक्ष आहे. सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. पक्षा की रॉकी, पक्षाचं निर्वाद वर्चस्व.
सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी येडा चित्ता ग्रुप लाटे बारामती या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. हा सहा पाठीमाग परत एकदा ठेवला आणि सात सोडला जातोय. आणि नंबर डेकर चेक करा, नक्की कुठला दात पडलाय.
सुटला.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्री बजरंग बली प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न बिरजा ग्रुप टेंभुर्णी हिंद केसरी बाजी ग्रुप येवला या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुटला सुटला. सिद्धेश्वर केसरी मैदानातील आदतचा सेमी सहा सुटला आणि सहा मध्ये कोण होत आहे फायनल साठी पात्र, कोण क्वार्टर साठी? लढा चालू आहे. सुंदर अशा गाड्या पत आहेत. कोण बाजी मारते? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला घ्या सेमी आठ लावून घ्या. घ्या सलीम चाचा शिवाय घ्या शेवटचा सेमी आठ लावून घ्यायचा आहे. एकला मोर्या प्रसन्न स्वरांजली मयूर गलांडे मोरगाव.
सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी महाराष्ट्र पोलीस सौभाग्यवती संध्याताई राहुल जाधव, कुमारी पलवान विनेश राहुल जाधव डोरलेवाडी, आईलू मामा भास्कर या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सहाला प्रवीण नानासाहेब पाटील कळस.
सुटला सुटला शेवटचा सेमी आठ सुटला.
गाड्या सुटल्या. आणि आठ मध्ये रणसंग्राम आणि पाठीमाग धुरोळा आणि धुरोळ्यात लपलाय ह्या आदतच्या सिद्धेश्वर केसरीचा गुलाल.
कशी
अड्याल सोन्या आहे, पड्याल तिकडं सुंदर अशी गाडी पती आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय?
मारली बाजी. चला फायनलचे बैलगाडी मला स्टेजकडे यायचं. घ्या चिट्टे घ्या, चला.
आबा सातव्या सेमीत सुद्धा ऑब्जेक्शन आलेलं आहे. सातव्या सेमीतले बैलगाडी मालक आपले सुद्धा वासराचं दात या ठिकाणी दाखवायला आणायचे सात मधले. गड क्रमांक सेमी आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बिरोबा प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न कुमार प्रवीण नानासाहेब पाटील कळस या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला.